मुलांना स्कूलसाठी लंच बॉक्समध्ये भाजी चपाती द्यायची असली की आपल्याला जनरली त्यांच्या आवडीनुसारच भाजी बनवावी लागते. तर आज मी माझ्या मुलाच्या टिफिनमध्ये वांग्याचं भरीत, पराठा आणि पुलाव देणार आहे. तर आज मी तुमच्यासोबत वांग्याच्या भरिताची रेसिपी शेअर करणार आहे. त्यासाठी इथे मी सगळ्या वांग्यांना तेल लावून भाजायला ठेवलेलं आहे. वांगी भाजतील तेव्हापर्यंत मी इथे पुलावची तयारी करून घेत आहे. तर इथे व्हेजिटेबल्स कटिंग होईपर्यंत माझे वांगे भाजून झाले आहेत. पुलाव लवकरात लवकर व्हावा म्हणून मी आज पुलाव कुकरमध्ये बनवणार आहे. त्यासाठी अर्धी वाटीपेक्षा थोडं कमी तेल घातलं. तेल गरम झालं की काही खडे मसाले घातले आहेत. त्यामध्ये तेजपान, कलमी, मिरे, लवंग आणि 2 मोठी विलायची घातली. त्याला 1-2 सेकंदासाठी परतून घेतल्यानंतर लांब लांब स्लाईसमध्ये एक कांदा कट केला होता तो ॲड केलेला आहे. कांदा ॲड केला की 1-2 मिनिट परतून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे एक बारीक चॉप केलेला टमाटर आणि मिरची ॲड केली मी. खडे मसाले टाकले की लगेच मिरची ॲड करायची होती, पण मी विसरली, त्यामुळे मी नंतर ॲड केली. त्यानंतर चॉप केलेले व्हेजिटेबल्स ॲड करायचे आहे. तर यात फुलगोबी, गाजर, शिमला मिरची, चवळीचे शेंगा आणि मटर ॲड केला आहे. त्याचबरोबर अद्रक आणि लसूणचं पेस्ट पण ॲड केलेलं आहे. यात फ्रेंच बीन्सच्या ऐवजी मी चवळीच्या शेंगा वापरल्या आहेत. त्यात तुम्हाला काहीतरी वेगळं वाटलं असेल, पण माझ्याकडे फ्रेंच बीन्स नव्हते आणि मुलांना बीन्स किंवा गाजरशिवाय तो पुलाव पुलाव वाटत नाही, त्यामुळे मला इथे चवळीच्या शेंगा ॲड करावे लागले आणि हे मी फर्स्ट टाईम असं ॲड केले आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ ॲड केलं. 1 ते 2 मिनिट त्याला परतून घेतलं. त्यानंतर 1 ते 2 पाण्याने धुवून घेतलेले राईस यात ॲड केले आहे. आता या राईसला 2 ते 3 मिनिटांसाठी सोडून द्यायचं आहे आणि त्यानंतर यात आपल्याला पाणी ॲड करायचं आहे. पाणी ॲड केल्यानंतर याला शिटी होण्यासाठी सोडून दिलं आहे. तेवढ्याच वेळात मी वांग्याच्या भरताची तयारी करून घेतली. 2 टमाटर आणि स्प्रिंग ओनियन कट करून घेतले आहेत वांग्याच्या भरितासाठी, ते मी इथे तुम्हाला दाखवते आहे. वांग्याच्या भरिताच्या फोडणीसाठी 8 ते 10 लसणाच्या कळ्या सोलून घेतल्या आहेत. स्प्रिंग ओनियन कट करून पाण्यात ठेवले आहेत. मिरच्यांना मधून कट लावलेली आहे. मिरची मी इथे खूप बारीक कट नाही करणार आहे, कारण मुलांसाठी पण बनवते आहे. वांग्याच्या भरिताची तयारी करेपर्यंत इथे 2 ते 3 शिटी होऊन माझा पुलाव तयार झालेला आहे. तर लास्ट स्टेप यामध्ये बारीक चॉप केलेला कोथिंबीर ॲड केला. आता मी वांग्याचं भरीत करून घेत आहे. त्यासाठी ते अर्धी वाटी तेल गरम करून घेणार. तेल गरम होताच सोलून घेतलेला लसूण ॲड केलेला आहे. लसूणला लाईट गोल्डन कलर यायला लागला की लगेच त्यात मिरची ॲड करून आपल्याला स्प्रिंग ओनियन ॲड करून घ्यायचं आहे. आता यात मी हाफ टेबलस्पून हळद आणि चवीनुसार मीठ ॲड केलेलं आहे. आता याला परतून घेत आहे.
आणि 3 ते 4 मिनिटांसाठी याला झाकून ठेवणार आहे. तेव्हापर्यंत स्प्रिंग ओनियन छान शिजून जातील. आता 3 ते 4 मिनिटांनंतर चेक केले तर स्प्रिंग ओनियन शिजून त्याची क्वांटिटी अर्धी झालेली आहे. त्यात मी अर्धी वाटी मटर आणि 2 कट केलेले टमाटर ॲड केले. आता यांना 1 ते 2 मिनिट परतून घेऊन भाजलेल्या वांग्याची स्किन काढून घेतली होती, तर इथे ती वांगे ॲड करून घ्यायची आहे. त्यानंतर याला 4 ते 5 मिनिटांसाठी झाकून सोडून द्यायचं आहे. 4 ते 5 मिनिटात वांगे, स्प्रिंग ओनियन आणि टमाटर, मटर हे सगळं छान मिक्स होऊन जाणार. पण मध्ये मध्ये इथे आपल्याला 1 ते 2, 1 ते 2 मिनिटानंतर चेक करत राहायचं आहे आणि जळायला नको म्हणून सतत त्याला घाटत राहायचं आहे. 4 ते 5 मिनिट झाले की बारीक चॉप केलेला कोथिंबीर ॲड करून द्यायचा आहे. वांग्याच्या भरीतमधून तेल सेपरेट व्हायला लागलेलं आहे, म्हणजे आपलं वांग्याचं भरीत बनवून तयार झालेलं आहे. या भरीतसोबत खाण्यासाठी एक पराठा बनवून दिलेला आहे आणि इथे टिफिनचा मेन्यू तयार झालेला आहे. पुलाव बनवताना मी कुठलेच व्हेजिटेबल्स मॅरिनेशनसाठी ठेवले नाहीत, कारण हा मी शॉर्टकटमध्ये बनवलेला पुलाव आहे, जो मला टिफिनच्या घाईने पटापट करायचा होता.